नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवर पुन्हा एकदा मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज न्यू अपडेट आलेली आहे रेल्वे भरती मेगा भरती 2025, जी की 10वी पास विद्यार्थ्यांकरिता तसेच ITI ज्यांचा कोर्स कंप्लीट झालेला आहे त्या विद्यार्थ्यांकरिता यामध्ये विविध पदांच्या जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत. कोण फॉर्म भरू शकते, पात्रता काय असणार आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे, पदाचे नाव, कोणकोणत्या पदाकरिता ही जाहिरात आहे, वेतन काय असणार आहे आणि फॉर्मची डेट कधीपासून फॉर्म सुरुवात झालेली आहे, याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. व्हिडिओला चॅनलला आपण जर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. यामध्ये अकॅडमीमध्ये रेल्वे भरतीकरिता नवीन बॅच सुरू झालेली आहे. रेल्वे भरती 2025 सर्व विषयासहित लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच अवेलेबल असणार आहे. फक्त 1500 रुपयामध्ये तुम्हाला 6 मंथ व्हॅलिडिटी. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, त्यासोबत टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये आपल्याला उपलब्ध असणार आहेत. लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे. या सर्व तुम्हाला बॅच परचेस केल्यानंतर फॅसिलिटी अवेलेबल होणार आहेत. बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याला जास्त वेळ न घेता जी महत्वाची अपडेट आलेली आहे, रेल्वे 32,438 पदांची बंपर भरती, मेगा भरती आहे. 22 फेब्रुवारी पर्यंत तुम्हाला अर्ज करण्याची डेट दिलेली आहे. कोणाकरिता आहे ही बघा, मोठी संधी आहे. 10वी ITI उत्तीर्णांसाठी संधी, तसेच अर्ज दुरुस्तीसाठी स्वतंत्र विंडो पण त्यांनी ओपन केलेला आहे. यामध्ये आपल्याला बघता येईल भारतीय रेल्वेकडून रेल्वे ग्रुप D मध्ये हजारो पदांसाठी बंपर भरती होणार आहे. भरती मोहिमेद्वारे एकूण 32,438 पदांची ही जाहिरात प्रसिद्ध झालेली. अर्ज प्रक्रिया 23 जानेवारी पासून म्हणजे सुरू झालेली आहे. लिंक 23 जानेवारी पासून तर 22 फेब्रुवारी पर्यंत अर्ज आपल्याला करता येणार आहे. विशेष म्हणजे ही भरती प्रक्रिया भारतीय रेल्वेच्या रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डाकडून आयोजली आहे. भारतीय रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डाद्वारे देशातील विविध रेल्वे विभागासाठी विविध पदांची भरती निघाल्याने सुशिक्षित बेरोजगार युवकांसाठी मोठी संधी उपलब्ध झालेली आहे. यामध्ये यासाठी इच्छुक उमेदवार रेल्वे भरती बोर्डाच्या अधिकृत वेबसाईटवर आवश्यक ती माहिती आपण घेऊ शकता. यामध्ये www.indianrailway.government.in हे अधिकृत वेबसाईटला भेट देऊन अर्ज करता आपल्याला येणार आहे. आपल्या Telegram चॅनलला पण लिंक ऍप्लिकेशन करिता उपलब्ध करून दिलेली आहे. देखील संधी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. अर्ज सुधारण्यासाठी ऑनलाईन विंडो 25 फेब्रुवारी पर्यंत सुरू राहणार आहे. ती 6 मार्च पर्यंत सुरू राहील. या कालावधीत उमेदवारांना त्यांच्या अर्जामध्ये झालेल्या चुका पण दुरुस्त करता येणार आहे. तुम्ही फॉर्म भरल्यानंतर जर काही अपलोड करायचं राहिलं असेल किंवा नावामध्ये काही चूक झाली असेल तर तुम्हाला त्यामध्ये दुरुस्ती पण करता येणार आहे. तरी कोणाकरिता आहे बघा, वयोमर्यादा 18 ते 38 दरम्यान जे उमेदवार आहेत त्यांना फॉर्म भरता. रेल्वे भरतीसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांची वयोमर्यादा 1 जानेवारी 2025 किमान 18 ते 36 वर्षाच्या दरम्यान असावी. यात सवलत देण्यात येणार आहे. ओबीसी प्रवर्गातील उमेदवारांसाठी 3 वर्ष, SC ST उमेदवारांसाठी 5 वर्ष सूट आहे. आणि ही जी वयाची गणना आहे 1 जानेवारी 2025 पासून केली जाणार आहे. पुढे 10वी आणि ITI जे उत्तीर्ण आहेत त्यांच्याकरिता, म्हणजे 10वी आहे तुमचं, जर 12वी झालं असेल, ग्रॅज्युएशन झालं असेल तरी तुम्ही फॉर्म भरू शकता. यामध्ये बघा, भरती प्रक्रियेचं जे वेळापत्रक आहे, अर्जाची प्रक्रिया 23 जानेवारी पासून सुरू होणार आहे, 22 फेब्रुवारी पर्यंत लास्ट डेट. त्यानंतर कोणकोणते पद आहेत यामध्ये आपण बघूया. सहाय्यक SNDT, सहाय्यक वर्कशॉप, सहाय्यक गॅरेज अँड वॅगन असिस्टंट ब्रिज, सहाय्यक लोकोसेट डिझेल, सहाय्यक ऑपरेशन इलेक्ट्रिकल, सहाय्यक लोकोसेट इलेक्ट्रिकल, सहाय्यक पीवे, त्यानंतर सहाय्यक TL&C, assistant track, assistant TRD, pointsman B track and monitor IV या विविध पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ओके, याचा पुढच्या आपण व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये अभ्यासक्रम बघणार आहोत. त्या परीक्षेसाठी कोणकोणते महत्वाची पुस्तकं तुम्हाला रीड करावे लागणार आहेत याविषयी पण तुम्हाला माहिती देण्यात येणार आहे. त्यासोबत परत आपण एकदा सांगूया, रेल्वे भरती 2025 ग्रुप सी आणि ग्रुप डी करिता OO academy मध्ये नवीन बॅच सुरू झालेली आहे. सर्व विषयासहित ही बॅच आपल्याला उपलब्ध असणार आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच तुम्हाला अवेलेबल होणार आहे. 1500 रुपयामध्ये 6 मंथ व्हॅलिडिटी आणि अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे.